नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष पौर्णिमेला महादेवाचे 21 उपाय अत्यंत महत्त्वाचे. मार्गशीर्ष पौर्णिमेचे महत्त्व असे म्हटले जाते की मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी कोणतेही शुभ कार्य केल्यास 32 पटीने फळ मिळते आणि म्हणून या दिवसाला बत्तीशी पौर्णिमा असेही म्हणतात. ही तिथी माता लक्ष्मीलाही खूप प्रिय आहे. या दिवशी माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य अर्पण करावा. घरात सत्यनारायणाची कथा करावी. त्यामुळे सर्व पापांचा नाश होऊन मुक्ती मिळते. कुटुंबातील संकट दूर होऊन सुख शांती समृद्धी प्राप्त होते. 1. पौर्णिमेच्या दिवशी तांदळाचा एक अखंड दाणा भगवान शंकरांच्या शिवलिंगावर समर्पित करावा आणि एक बेलपत्र समर्पित करावे आणि त्याच्या दांडीचे मुख आपल्याकडे असावे. आपण जो तांदळाचा दाणा समर्पित केला आहे त्यावर बेलपत्र आपली कामना करून समर्पित करावे आणि चंद्रमौली भगवंताचे स्मरण करावे. भगवान शंकराचे सर्वश्रेष्ठ सुंदर असं नाव आहे. चंद्रमौली आपली कामना करून बेलपत्र समर्पित करून शिवलिंगावर एक लोटा जल समर्पित करावे आणि डोळ्यांना ते जल लावून आपली कामना करून परत घरी यावे. 2. पौर्णिमेच्या दिवशी आपण सायंकाळी प्रदोष काळामध्ये एक लोटा जल घेऊन त्यामध्ये 5 बेलपत्र ठेवून त्यात एक कमलगट्टा टाकून भगवान चंद्रेश्वर महादेवांच्या नावाने भगवान शंकराला समर्पित करावे. आपली जी कामना आहे ती कामना करून अर्पण करावे आणि चंद्रेश्वर महादेवाला विनंती करावी आमचे हे कार्य सफल होण्यासाठी. 3. मार्गशीर्ष पौर्णिमा या दिवशी रात्री माता लक्ष्मीची विधिपूर्वक पूजा अर्चा करावी. त्यांना 11 कवड्या अर्पित करून हळदी कुंकू व्हा आणि मग रात्रभर माता लक्ष्मीच्या जवळ त्या कवड्या ठेवाव्या. दुसऱ्या दिवशी सकाळी एक स्वच्छ कापडात गुंडाळून तिजोरीमध्ये ठेवाव्यात. त्यामुळे धन आणि सौभाग्यवृद्धी होऊन माता लक्ष्मीची कृपा राहते. 4. पौर्णिमेच्या दिवशी आपण जर सकाळी लवकर उठून पाण्यात हळदी मिक्स करून आपल्या मुख्य दरवाजावर शिंपडले तर आपल्या घरामध्ये कायम सुख आणि शांती बनून राहते. हा छोटासा उपाय जरूर करावा. 5. पौर्णिमेच्या दिवशी आपण जर 5 पिवळ्या कलरचे जानवे एखाद्या ब्राह्मणाला दान केले तर आपल्या घरामध्ये पुण्याची प्राप्त होते. आपल्या जिंदगीमध्ये येणारी परेशानीमध्ये आपल्याला समाधानी मिळते. 6. पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी पिंपळाच्या झाडावर वास करते आणि म्हणून या दिवशी सकाळी पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करून प्रत्येकी 5 प्रकारची मिठाई अर्पण करावी. यानंतर तुपाचा दिवा लावून 7 वेळा प्रदक्षिणा करावी. परिक्रमेनंतर काही पांढरी फुले अर्पण करा. तुमच्या मनातील इच्छा सांगा. असे केल्याने तुम्हाला देवी लक्ष्मीच्या कृपेने आरोग्य मिळते. 7. शास्त्रानुसार प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी सकाळी पिंपळाच्या झाडावर लक्ष्मीचे आगमन होते. धन प्राप्त करण्यासाठी आपण सकाळी निवृत्त होऊन पिंपळाच्या झाडाखाली पूजा करा आणि लक्ष्मीला घरी निवास करण्यासाठी आमंत्रित करा. यामुळे लक्ष्मीची कृपा आपल्यावर नेहमी बनून राहील. 8. आपण पौर्णिमेच्या दिवशी शिवालयामध्ये सायंकाळच्या वेळेस जाऊन कच्चे गाईचे दूध भगवान शिवाच्या शिवलिंगावर समर्पित करावे आणि त्यानंतर शिवलिंगावर काळे तीळ अर्पण करावे. पौर्णिमेच्या दिवशी हनुमानाच्या मंदिरात हनुमानजीच्या समोर चमेलीचा तेलाचा दिवा लावा आणि हनुमान चालिसा पाठ करा. 10. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी मुख्य दारावर आंब्याच्या पानांनी तयार केलेले तोरण लावल्याने आपल्या घरातील वातावरणात शुभता येते. तसेच प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी हळदीत थोडे पाणी घालून घरातील मुख्य दारावर ओम आणि स्वस्तिक काढावे. पौर्णिमेच्या दिवशी रात्री शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाजवळ दिवा लावावा आणि ओम रुद्राय मंत्राचा जप करावा. 11. मार्गशीर्ष पौर्णिमेला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुळशीला लाल कलावा, लाल चुनरी आणि कच्चे दूध अर्पण करणे शुभ मानले जाते. याशिवाय पौर्णिमेच्या दिवशी सायंकाळी घराच्या उत्तर पूर्व म्हणजे ईशान्य कोपऱ्यात तुपाचा दिवा लावावा. असे केल्याने धनदेवीचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. 12. पौर्णिमा तिथीच्या दिवशी घरामध्ये केळीच्या पानाचा मंडप सजवावा आणि स्नानानंतर भगवान सत्यनारायणाची कथा करावी. पंजिरी व पंचामृत देवीला अर्पण करावे. देवीला लाल चुनरी अर्पण करावी. असे केल्यानेही लक्ष्मी प्रसन्न होते. 13. मार्गशीर्ष पौर्णिमेला सूर्योदयापूर्वी स्नान करावे. या दिवशी श्रीहरी विष्णूंना केशर मिश्रित पाण्याने स्नान घालावे. श्रीकृष्णाला पिवळी फुले अर्पण करावी. या दिवशी दूध, दही, तूप, साखर आणि तांदूळ दान केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. या दिवशी प्रदोष काळ सायंकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात तुपाचा दिवा लावावा. तुपाचा दिवा हा लक्ष्मीला आकर्षित करतो. तुमच्या जोडीदारासोबत प्रेम टिकवण्यासाठी या दिवशी स्नान केल्यानंतर भगवान सत्यनारायण यांना चंदनाचा टिळक आवर्जून लावा. 14. पौर्णिमा तिथीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाजवळ दिवा लावणे खूप शुभ मानले जाते. दिवा लावण्यापूर्वी पाण्यात दूध आणि गुलाबाची फुले घालून पिंपळाच्या झाडाला अर्पण करावी. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते असे म्हणतात. 15. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या चंद्रोदयापूर्वी कच्च्या दुधात साखर आणि तांदूळ मिसळून ओम ऐं क्लीम सोमाये नमः या मंत्राचा जप करताना अर्घ्य द्यावे. असे केल्याने तुमच्या आर्थिक समस्या दूर होतील आणि नोकरी आणि व्यवसायात प्रगतीचा मार्ग खुला होईल. त्याचबरोबर पती पत्नीने चंद्राला अर्घ्य अर्पण करावे. 16. नोकरी व्यवसायात प्रगतीसाठी एका भांड्यात पाणी, कच्चे दूध आणि बत्ताशा टाकून पिंपळाच्या झाडाला अर्पण करा. यानंतर पांढऱ्या रंगाच्या दुधापासून बनवलेल्या 5 प्रकारच्या मिठाई ठेवाव्यात आणि 7 परिक्रमा करावीत. यानंतर विष्णू सहस्रनाम आणि शिवाष्टक स्तोत्राचे जरूर पठण करावे. हे शुभ मानले जाते. ग्रहदोष दूर होतात आणि करिअरमध्ये प्रगती होते. 17. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याची परंपरा आहे. असे म्हणतात की पिंपळाच्या झाडामध्ये सर्व देवांचा वास असतो. मार्गशीर्ष पौर्णिमा या दिवशी माता लक्ष्मीचा मंत्र जाप करावा. त्यामुळे आपल्याला सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतील.
18. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला खास करून माता लक्ष्मीची म्हणजेच आपल्या कुलदेवीची सेवा जी आहे तर ती करायची आहे. माता लक्ष्मीला हा दिवस जो आहे तो समर्पित आहे. कुलदेवी जी आहे तर ती आपल्या कुळाचं रक्षण करत असते. त्यामुळे या दिवशी आपल्याला कुलदेवीला माता लक्ष्मीला विधिवत अभिषेक घालायचा आहे आणि आवर्जून आपल्याला कुलदेवीला एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे. ती वस्तू म्हणजे विड्याचं पान. विड्याची पानं ही चांगली असावी आणि ती 2 विड्याची पानं कुलदेवीच्या मूर्तीसमोर ठेवायची आहेत आणि या विड्याच्या पानावरती आपल्याला एक सुपारी, 2 लवंग, 2 वेलची ठेवून असा एक विडा जो आहे तर तो आपल्याला कुलदेवीला अर्पण करायचा आहे. दुसऱ्या दिवशी विड्याच्या पानावरील लवंग, वेलची ही ती आपण खाण्यासाठी वापरली तरी चालेल आणि एक सुपारी जी आहे तर ती लाल कपड्यात बांधून ती आपण तिजोरीमध्ये ठेवायची आहे. आणि विड्याची पाने तुम्ही खाल्ली तरी चालतील किंवा ती विसर्जित देखील करू शकता. तर अशा प्रकारे कुलदेवीला या दिवशी विडा जर अर्पण केला तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी जी आहे तर ती वाढत जाते. 19. श्रीहरी विष्णू सोबत माता लक्ष्मींची जर आपण या दिवशी पूजा केली, त्याचप्रमाणे श्री सुक्तचे पठण केले, श्री विष्णू सहस्त्रनामाचे पठण केले, लक्ष्मी मंत्राचा जर आपण जाप केला तर आपल्या घरामध्ये धनाची आवक वाढते, आपले घर धनधान्यांनी भरते. माता लक्ष्मीला या दिवशी आपल्याला खास करून खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यामुळे सुद्धा देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपली आर्थिक स्थिती जी आहे तर ती सुधारते, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. 20. त्याचप्रमाणे तुळशी मातेची सुद्धा या दिवशी विधिवत पूजा करायची आहे. तशी तर रोज आपण तुळशी मातेची पूजा करतो, परंतु पौर्णिमेच्या दिवशी तुळशीला थोडेसे कच्चे दूध आणि चिमूटभर हळद अर्पण करायचे आहे, ज्यामुळे तुळशी माता प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये धन वैभवामध्ये वाढ होते. तसेच सायंकाळच्या वेळेला तुळशी मातेजवळ आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये 2 अखंड लवंग टाकायचे आहे आणि या दिव्याचे तोंड उत्तर दिशेकडे करायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे खेचली जाते. 21. त्याचबरोबर तुळशी मातेजवळ बसून 16 वेळा महालक्ष्मी अष्टक म्हणायचे आहे किंवा देवासमोर बसून ही म्हणूही शकता. एक माळ म्हणजे 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला जर 16 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणणे शक्य नसेल तर किमान 3 वेळा तरी महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. यामुळे माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा अखंड राहते. त्याचबरोबर मुख्य दरवाजावरती 2 तुपाचे दिवे लावायचे आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये प्रवेश करते.
22. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा जयंतीसुद्धा असते आणि त्यामुळे या दिवशी काही नाही जमले तरीसुद्धा अन्नपूर्णा मातेची विधिवत पूजा आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेला आपल्याला अक्षदा अर्पण करायचे आहेत, म्हणजेच अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत आपल्याला धान्य अर्पण करायचं आहे आणि किंवा आपण धने जे आहे तर ते अर्पण करू शकतो. यामुळे माता अन्नपूर्णेचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो. मात्र अन्नपूर्णेच्या आशीर्वादाने आपल्या घरामध्ये धनधान्यांची कमतरता कधीही भासत नाही. 23. गोमातेला काही वस्तू खायला द्यायच्या आहेत. तुम्ही मुठभर हिरवा चारा देखील खायला देऊ शकता किंवा घरामध्ये जो काही आपण नैवेद्य बनवला आहे तर तो नैवेद्य आपण गाईला देऊ शकतो. एक चपाती आणि त्यावरती गुळाचा खडा असा नैवेद्य जरी आपण गाईला खायला दिला तरी आपल्याला 33 कोटी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात. गोमातेची केलेली सेवा कधीही वाया जात नाही. गोमातेची सेवा जी व्यक्ती करते तर त्या व्यक्तीचे भाग्य चमकते, त्याचप्रमाणे सर्व दुर्भाग्य तिचे संपते. तसेच पौर्णिमेच्या दिवशी आपण घराच्या मुख्य दरवाजावर 11 आंब्याच्या पानाचे तोरण आवर्जून लावायचं आहे. या प्रत्येक आंब्याच्या पानावरती आपल्याला ओल्या हळदीने स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे आणि नंतर बांधा. यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होतं, नकारात्मकता नष्ट होत असते. असे छोटे छोटे उपाय आपण पौर्णिमेच्या दिवशी नक्की करावेत, याचे आपल्याला नक्कीच लाभ हे मिळतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.